देवा चंदन सूर्य धरतरी माता घरच्या देवा गावच्या पांढरी इळवण करणे आयनु त्याला करणी शत करणी मसोबा गिरोबा मानलोबा बारा 12 महिन्याच्या कष्टात एका दिवसाचा मागणार.
नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. Allrounder कोकणच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. धनधान्य येती घरात तोची दिवाळी दसरा, हे शेतकऱ्याचं ब्रीदवाक्य आहे. कारण वर्षाच्या 12 महिने कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा खरा आनंद जर कधी असेल तर तो शेतामध्ये त्याच्या धान्याच्या असणाऱ्या मळणीच्या दिवशी. कारण सगळ्या वर्षाचं मोजमाप हसत हसत करणारा शेतकरी हा आजच्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो आणि म्हणून त्याच्या जीवनामध्ये मळणीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आणि याच अनुषंगाने आज आम्ही आमच्या या शेतावरती malani आज आमची आहे. तर आज या मळणीचा पूर्ण व्हिडिओ आज आपल्याला बघायला मिळणार आहेत. आता आमच्या सोबत आहेत आमच्या सगळे शेतकरी आहेत. कसं असतंय, 12 बलुतेदार ही जी संकल्पना गेल्या का म्हणजे अगोदर प्राचीन काळापासून जी चालत आलेली आहे, ह्यातलाच एक भाग म्हणजे शेतकरी एकमेकाला मदत करत असतो. वेगवेगळ्या समाजव्यवस्थेमध्ये जसे पैशाच्या देवाणघेवाणीऐवजी लोक एकमेकाला मदत करत सहकार्य करत एकमेकाची कामं जसं उरकत असतात तसा मळणीमध्ये सुद्धा बघायला मिळतो. आता हे आमचे शेतकरी आहेत, वय वर्षे जवळपास 63, 64, 65च्या दरम्यानचे असणारे शेतकरी, हे आमचे विजय घागरुम शेतकरी आहेत, हाडाचे शेतकरी, म्हणजे परंपरेनुसार sheti करत आलेले असताना सुद्धा प्रदीर्घ अनुभव अशा शेतकऱ्यांच्या पाठीशी असते. आणि ह्या शेतीची जी जी कामं आहेत ना, ही कसब म्हणजे त्याला एक कसब लागतं त्या कामाच्यासाठी आणि अशी ही कामं करण्यासाठी अनुभवी माणसंच लागतात. आज या मळणीसाठी आज आमच्या इथे आलेले आहेत. कसं आहे, ह्या प्रत्येकाची शेती आहे. आता आज माझी शेताची मळणी आहे, त्याच्यामुळे आता ह्या मला मदत करायला आले आहेत. येणाऱ्या वेळेमध्ये त्यांची जेव्हा मळणी असेल त्यावेळेला त्यांनासुद्धा मदत करायला आम्ही जाऊ. म्हणजे असं हसत खेळत हे सगळे कामं शेतीचे आपल्याला पार पाडावे लागतात. तर आपण जरा त्यांच्याशी चर्चा करूया. तुमचा शेती जी आहे ना, साधारण मळणी आता तुमची झाली मला वाटतं.
झाली, झाली.
झाली ना?
झाली.
बघा, ह्यांची मळणी झालेली आहे. आम्ही त्या मळणीला गेलो होतो. किती लोक होते तरी मळणीला?
तरी पण 15 होते.
15 एक माणसं त्यांच्या मळणीला होती. बदलत्या वातावरणामध्ये मळणीचं स्वरूपसुद्धा मंडळी बदललेलं आहे. अगोदर आम्ही ना अडगवणीला भारे बांधायचो आणि ते मग बांधून आणल्यानंतर ती मळणी मग आयंड्यावरती ती मळणी झोडली जायची. आता पेंडक्यांचा पद्धत आता आलेली आहे. मला वाटतं आता अण्णांना पण सांगूया. अण्णा, तुमच्या इथे भारे होते की पेंडक्या होत्या काय?
पेंडक्या होत्या.
म्हणजे सर्रास शेतकरी आता पेंडक्या वापरतोय, बरोबर ना?
उचलून सरळ मारायला मिळते ना.
हा, म्हणजे काय, झोडायला इतकी सोपी जाते, थोडंसं अडगवणीच्या वेळेला त्या गोष्टीचा त्रास होतो. त्रास होतो म्हणण्यापेक्षा वेळ लागतो, पण तो वेळ आपल्याला इथे मळणीच्या वेळेला आपल्याला वाचवता येतो. तर चला, सगळ्यांशी चर्चा करत हसत खेळत आज आपण ही मळणी पार पाडणार आहोत. तर आता आपण शेतामध्ये पोचलेलो आहोत. आता बघत असाल, हे सगळं जवळपास 2 एकरचं असणारं आमचं हे क्षेत्र. या 2 एकर क्षेत्राची आता मळणी. तो निळा कापड जो तिकडे टाकलेला बघायला मिळतोय ना, तिथं आता आमचा खळा आहे. आणि अशी ती आता तिथे मळणी. आता आम्ही दिवसभर आम्ही आज खळ्यावरती आहोत. बस, आज निवांत पद्धतीने अगदी अंगातून घाम जाईपर्यंत काम करायचं, पण चेहऱ्यावरचा आनंद मात्र शेतकऱ्यावरचा कधी कमी होत नाही आहे. फायनली आम्ही आता खळ्यावरती पोचलेलो आहोत. हा किती सोहळा आहे तुमच्या लक्षात येत असेल. बघा, हा खळा पूर्ण सारवलेला आहे, त्याच्यावरती रांगोळी काढलेली आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या आयुष्यामधला हा किती महत्त्वाचा भाग आहे याच्यावरून तुम्हाला लक्षात येत असेल. आणि सोबतच असणारी ही उडवी, हिला मंडळी दव पडतो रात्रीचं, त्याच्यानंतर पावसाचं सुद्धा वातावरण असतं, त्याच्यामुळे झाकून ठेवावं लागतंय. अशा पद्धतीने ही आमची उडवी आहे. हळूहळू मळणकरी आता आमचे जमायला लागलेले आहेत आणि तयारी झालेली आहे. बघा, भाली बांधण्याचं काम आता चालू झालेलं आहे. आता बांधलेली भाली ही शेवटपर्यंत टिकली पाहिजे तर, कारण या भालीवरती आता एवढे फटके पडणार आहेत ना, आणि एखादी कमकुवत दिसली भाली की तो एखादा त्यातला मलनकरी मुद्दाम जोरात फटका मारायचा प्रयत्न करणार. असं एक थोडेसे हसिक मजाक ही आमच्या ह्या मळणीमध्ये चालू असते. ही जी दगड ठेवलेली आहे, मळणीचे जे आता ह्या पेंडक्या आहेत त्या पहिल्यांदा इथे सोडल्या जाणार. हिला आम्ही मांड म्हणतो. म्हणजे हा थर किती उंच जाईल याच्यावरनं खऱ्या अर्थाने भाताचं मोजमाप होतं. कारण जवळपास अगदी बघायला गेलो तर 80% भात हा इथेच आपल्याला मिळतो आणि 20 एक टक्के भात मग इथून मिळतो. तसं याच्यामध्ये काडी कचरा वगैरे बराच असतो, त्याच्यामुळे अशा पद्धतीची ही प्रोसिजर बघितलीत ना तर बघा, मधी मध्ये हे जागा आहेत, अंतर आहेत, याच्यातून तो भात गाळला जाणार, पेंडा वगैरे बाहेर पडला जाणार, गूत एका बाजूला जाणार. शेतकऱ्याला दाण्यान दाणा महत्त्वाचा असतो, तो वाया जाऊ नये यासाठी बघा खळ्याच्या शेजारी सुद्धा हे आम्ही चटई अंथरलेली आहे.
अखेरीस या मळणीला आता सुरुवात झालेली आहे. आता ही जी उडवी दिसते ना, ही आता एकदम आता आमची उपसली जाणार नाही, परंतु एक संकेत आहे. जास्तीत जास्त कसं पहिल्या टप्प्यात ही पेंडक्या काढता येतील, म्हणजे कमी साईज कशी करता येईल हे प्लॅनिंग असतो, कारण पहिलाच जोर चांगला असतो, तरतरीत असतात सर्व गडी. त्याच्यामुळे त्यातल्या त्यात पहिल्या टप्प्यात जेवढा काय करता येईल तेवढं महत्त्वाचं असतंय आणि त्यानुसारच आता मळण करायचं प्लॅनिंग राहणार.
देवागावच्या पांढरी राटकरणी आहे नो बा ढवाकरच्या बायानो उभे राहा. 12 महिने कसता एक दिवसाचा मागणं आहे. पहारो मान बरो मांडा जायची दे देवापाशी बसवास लावले होते, दे देवा बरकत दे.
आणि आमच्या आता मळणीला सुरुवात.
असं त्रास करणार आहे बा.
आता आपण बघताय जवळपास 1 तास काम केल्यानंतर आता आमचा पहिला वाडप पूर्ण झालेला आहे.
हा, वरणा वरणा मार.
अशा पद्धतीने भाताची रास या ठिकाणी झालेली आहे. ऊन जसं वाढतंय तसं आता घामाच्या धारा वाहताना दिसतील, हरकत नाही, पण शेत आणि या शेतामधली परिस्थिती अशीच राहते, त्याच्यामुळे त्याच्यात नवीन असं काही नाही. अजून आता आपण बघतोय एवढी ही उडवी आता अजून झोडायची बाकी आहे आमची. म्हणजे तसं बघायला गेलं तर अजून हा एका टप्प्यात सगळा आता आम्ही भात काढून घेऊ, पण तोपर्यंत आता तुर्तास थोडंसं आता नाश्ता करून घेतो. एक वाडपाच्या विश्रांतीनंतर आता नाश्त्याला सुरुवात झालेली आहे. घरूनच आम्ही कांदा पोहे बनवून आणलेले. त्या थोड्याशा अल्पोपहारामुळे नक्कीच एक नवी ऊर्जा मिळेल आणि नंतर सणसणीत कोरा चहा होईल. दुपारचे आता 2 वाजलेले आहेत आणि आता आमच्या मळणीवरती सुट्टी असल्यामुळे आता लहान मुलं सुद्धा घरची आलेली आहेत. काम कमी पण जेवणाची हमी. आल्याला जेवण आहे. ए, भाजी वगैरे काय रे?
भाजी वाटाण्याची भजी.
हा, शाकाहारी, मांसाहारी. आणि खरोखर आता इतकी भूक जोरात लागलेली आहे. तुम्ही आता इथे बघाल, मस्तपैकी सोलर पॅनलच्या सावलीखाली मुलं जेवतायत. आणि असा हा मुलांच्या आयुष्यामध्ये शेतावरचं जेवण हा भाग थोडा पाहिजेच आणि तो आम्हाला त्याचा आस्वाद आता इथे घेता येतोय. आता तुम्ही बघत असाल आमची malani आता अंतिम टप्प्यात आलेली आहे, म्हणजे फक्त एक 15 एक मिनिटाचं आता काम बाकी आहे.
एका बाजूला लागलेली भूक आणि दुसऱ्या बाजूला मळणी आटपते याचं एक समाधान प्रत्येक मळणकऱ्याच्या चेहऱ्यावरती असतो. तर आपल्याला हे आमचे भोड भाऊजी खास यांनी जोर धरले आणि दुपारपर्यंत न आटपणारी मळणी आता आम्हाला आटपता येते. थोडासा आपण अंगणामध्ये आता फेरफटका मारतोय. त्यांचे पप्पा आता गुत झोडतायत. अख्ख्या संपूर्ण मळणीमध्ये एवढीशीच गुत निघाली. पेंडके असल्यामुळे थोडे गुतीचं प्रमाण कमी राहते. एकेकाळी आम्ही जे आयडिया वापरायचो त्यावेळेला खास पेंडे बांधायला 2-3 मळणकरी लागायचे आणि एवढी ही मळणी काढायला अजून 5-7 मळणकरी हवे होते, तेव्हा ती निघाली असते. पण पेंडक्यांमुळे ते आम्हाला सहज शक्य झालं.
देवा चंदन सूर्य धरतरी माता घरच्या देवा गावच्या पांढरी इळवण करणे आयनु तला करणी shetakari मसोबा गिरोबा मानलोबा बरा 12 महिन्याचा कष्टात एका दिवसाचा मागणार मान बरो मांडी वेळाची मागणे बशी बसा बसा रवल्या बशी देवर का.
अखेर भारो भारो म्हणत दे bhat म्हणत आमच्या या मळणीचा झोडण्याचा आता शेवट झालेला आहे. आणि सरते शेवटी शेतकऱ्याची नजर याच्यावरती जाते ती ही धान्याची रास तुम्हाला आता बघायला मिळत असेल. या वर्षाचे कष्ट आता भालीला त्या राशीला पाणी दिलं जातं, भालीला पाणी दिलं जातं, ते देण्याचं काम करत आहेत. खरोखर दिवसभर ह्या उन्हातानातून काम करत आता इतकी भूक लागलेली आहे, परंतु समाधान या बाबीचं आहे की दुपारी जेवायच्या आत आमची मळण्याची झोडणी झालेली आहे. हे समाधान किती असतं ते जर आपण मळण करायच्या कडूनच आता ऐकूया आपण. भारो म्हणणारे शेतकरी आपल्यासोबत आहेत. आता जेवायच्या अगोदरच आता आपली मळणी आटपलेली आहे. खरोखर ती कठीण होती, पण काय म्हणजे जेवायच्या अगोदर झोडणं आटपणं काय वाटतंय तसं?
जेवायच्या अगोदर आटपल्यानंतर जेवून माणसं मग कंटाळा करतात, जरा कलकली येते माणसाला.
म्हणजे आराम करायला गेलो ना जेवल्यानंतर तर किती वेळ जाईल सांगू शकत नाही, कोण कुठे सुद्धा निघून सुद्धा जाईल. म्हणजे हा झोडणं हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो आम्ही टप्पा पार पाडलेला आहे. खूप आनंद वाटतोय. चला आता आपण जेवणाचा आस्वाद घेऊया. आहे आणि आमची शेतावरती असणारी ही तुडुंब भरलेली विहीर तुम्ही पाहताय, जवळपास 5 फुटापर्यंत जमिनीच्या लेवलपर्यंत पाणी आहे. आता आकर्षण आहे ते आम्हाला आंघोळी करण्याचं, बास आता बाकी काय नको. जोतो जोतो आता उड्या मारतो. हे बघा तयारीतच आहेत. हा हा शक्यतो अशी संधी मळणकारांना मिळत नाही आहे.
थोडासा मला ट्राय करता येते का बघूया. ही विहीर बांधल्यानंतर खूप खोल आहे, पण पाण्यामध्ये आंघोळ करण्याचा मोह कोणालाही आवरू
शकत नाही. कर मग आंघोळ.
कोकणामध्ये या पावसाळा संपलेला आहे आणि आता अशा परिस्थितीमध्ये मळणीतून अंग आमचं अक्षरशः झोंबलं होतं, खूप खाज उठली होती. त्याच्यातून हा आता पाणी आम्हाला मिळाल्यामुळे इतकं आनंद वाटतोय. काही काय
हो बाबा, पप्पा.
मध्ये सुद्धा विहिरीतून पाणी काढण्याचा अनुभव, हा भरलेला काढलेला आहे.
पप्पी इकडे ते.
आणि ह्या मुलांना आलेली मजा हातपाय धुवायला. या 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 या. पाहिजे तेवढा पाणी आहे, पाहिजे तेवढा पाणी.
ए, माझे कपडे भिजवा तिथे.
आग लावलं.
शेतीची नातं कायम वृद्धिंगत ठेवणं ही सुद्धा आपली आजच्या काळाची जबाबदारी आहे. आणि त्यासाठी अशा काही गोष्टी जर आपल्याकडे असतील, फळबाग लागवड म्हणा, तुमची विहीर म्हणा, तर नक्कीच मुलं सुद्धा शेतीकडे अजून आकर्षित होत आहेत. आंघोळ करून आलेलो, पोहून आलेलो, आता आंघोळ.
काका, इकडे, इकडे, इकडे. आम्हाला पण पाणी काढायचं आहे.
घरामध्ये बादलीभर पाण्यातच पूर्ण आंघोळ करण्यापेक्षा इथे पाहिजे तेवढं पाणी घ्या.
काय तो वाई घेतो पाणी तो. अरे मोठा थोडा.
दाब, दाब, दाब. दाब. आ, दीदी. ए, तांबे, प्रियान. आ, सोडा. दाब, मला दे.
ए, इकडे ये, अनुश्री, इकडे ये.
खा, खा.
असतेस ना. जा भास्कर अजून. म्हणजे उडल.
अरे मोठा थोडा.
थांब, असा हात ठेवतो म्हणजे सगळीकडे होईल.
हे शेतावर आल्यावर कसं वाटतंय? हा? परत कधी येणार?
उद्या.
खरोखर या निरागस चेहऱ्यांवरचा आनंद खूपच महत्त्वाचा आहे. बिना आंघोळ करता ते जात होती, पण तेवढ्या त्यांच्या चेहऱ्यावरचं ते भाव मला दिसले म्हणून त्यांना परत आणली शेतावरती.
मला तर
1 2 3 स्टार्ट. गणपती बाप्पा! 5 मिनिटं चालू करा.
हे बाद झाला, चला आता, चला चला आता घरात.
करा ना काकी चालू.
अरे पाणी आलंय तिकडे, ने ना, जा बाहेर तिकडे.
काकी करा ना चालू.
अरे हे पाणी आलं इकडे.
तळलेली मिरची ही मळणीला असली म्हणजे बास, बाकी जास्त काय गरज नाही. शाकाहारींसाठी आता आमची इथे मटारची भाजी आहे, भाकरी, पापड, लिंबू, डाळ. मांसाहारीसाठी काहीतरी वेगळा आयटम दिसतोय. काय? बघ्या बघ्या बघ्या
बगी बटाटा.
बगी बटाटा तर खायला मिळते.
ए पापड घ्या.
त्या विजय बाबा इथे पण आहेत लिंबू
मला बापाला दे.
पापड दे.
तर जेवण झालेलं आहे, आता आम्ही घरी चाललेलो आहोत. मळणी कुणी आटप केली?
आम्ही.
आता मी घरी जात आहोत.
बघा काय काम नाही केलं, फक्त खादीचं काम केलं यांनी आणि सांगतात मळणी आम्ही आटपली हो. हा, <laughs> मग काय संध्याकाळी जेवायला येणार की नाही चिल्लर पिल्लर गँग? हा, यात आमच्या सगळ्या रहाटकरणी आता निघालेले आहेत जेवण देऊन आता आम्हाला. मळणी म्हणजे आमचा सण. आता सण म्हटलं की यजमानांची तयारी कशी असते तुम्हाला लक्षात आलं असेल. आता खळ्यावरती मी आलो तर पॅन्ट शर्ट घालून, मगाचा पेहराव माझा वेगळा होता. आता ही सगळी तयारी आता बाकी आमच्या मुलांकडे करता येतच. आणि आता मला आता बाकी सगळं घरामध्ये संध्याकाळचं आता जेवण होणार आणि त्यासाठी मग सगळे पाहुणे मंडळी, लहान मुलं वगैरे हे संध्याकाळी जेवायला असणार. म्हणजे सणाला जे वातावरण असतं ना ते कोकणामध्ये आमच्या मळणीमध्ये तुम्हाला बघायला भेटतं. आणि ही एक फार मोठी एक नातं एक वृद्धिंगत ठेवण्याचा साठी ह्या मळणी हा एक कार्यक्रम खूप महत्त्वाचा आमचा असायचा आणि आजही आमच्या घरामध्ये तो आम्ही पाळतोय. आता घरामधला थोडासा तुम्हाला काय तयारी चालली ती दाखवेनच, पण आता सध्या तरी आता निघालोय आम्ही मंडणगडला. तर जस्ट जाता जाता म्हटलं मळणकरांना पुन्हा एकदा भेटून जायचं आणि चहा घेऊन आलो आणि आता संध्याकाळची तयारी आता आपण लागूया. थोडासा उशीर झालाय पण लिंबू सरबत सुद्धा आता आलेलं आहे आमच्या इथे.
काय लिंबू सरबत आता 6 वाजता.
सध्या तरी चहाचा आस्वाद. malani आटोपती येत चालली ना की बघा कसं मळणकरांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघा. आणि ती जर ताणली गेली दिवसभर मग काय तिथे खरा नसतो. जसं गावठी लिंबू आमच्या घरी होते आणि त्याचं म्हटलं चला आता ऊन आहे ना, लिंबू सरबत बनवूया, पण लिंबू सरबत आणलंय. थोडंसं मी ट्राय करतोय.
6 वाजू दे मग जावं नंतर.
6 वाजला तर किती वेळ झाला?
5 वाजलं.
तुम्ही म्हणाल लिंबू सरबत कपामध्ये घेतोय. शेतामधल्या सगळ्या गोष्टी माप असतात. जी परिस्थिती जशी काय साधनं मिळते त्या पद्धतीने ॲडजस्ट होत पुढे जायचं असतं. ज्यांची चर्चा राहते म्हणजे काम करणारे दिसून येतात, पण त्याच्या पाठीमागे खरी मेहनत असते या घरातल्या स्त्रियांची. आज त्या निवांतपणे आता चहा घेत आहेत, कारण काम तसं टप्प्यात आलेलं आहे. धनधान्याची रास ज्याला म्हणतात, नेकलेस ऑफ farmer, शेतकऱ्याचा दागिना असा आता आकार घेत चाललाय हळूहळू. तिकडे जो भाताची जो ढीग दिसतोय तो अजून वारवायचा बाकी आहे. त्याच्यामध्ये घाण माती असे काय बरेच काय असतात. तर आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि आता malani आमच्या आता घरात आलेली आहे. रोड लगत शेती असल्यामुळे डायरेक्ट आम्ही टेम्पोत टाकून आम्ही bhat आणला इथे. आता बघत असाल अशा पद्धतीचा bhat, शेतकऱ्याची संपत्ती म्हणूया याला. हे आता आलेली आहेत. लहान मुलांचा आनंद बघा काय असेल असं आहे. थोड्याच वेळात त्यांच्या आता जेवणाची पंगत पडणार आहे, तर त्याची तयारी आता आपल्याला बघायची आहे. खरोखर दिवसभर मेहनत घेत हे सगळे नक्कीच चेहऱ्यावरती थकवा जाणवतो, पण त्याचबरोबर हे काम आज पूर्ण झालं. वर्षभराचं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आज पूर्ण झालं, त्याचा एक आनंदसुद्धा असतोय. असेच म्हटलं होतं, malani म्हणजे एक आमचा सण आहे. आता सणाला आपापल्या घरामध्ये काय असतं ते बघताय. अशा पद्धतीने आता आमच्या इथे तयारी चाललेली आहे. हे आमच्या घरातील सगळं गृहमंत्री आणि ही सगळी महिला मंडळ बघा. तिकडे एक चुला पेटलेला आहे, तिकडे एक चुला पेटलेला आहे. आता प्रत्येक चुल्यावरती वेगवेगळे पातेले चढलेले बघायला मिळतील. अजून काय तयारी चालली ती बघूया. चिकन खात नाहीत त्यांच्यासाठी बघा अंडा करी बनवलेली आहे. त्याचबरोबर आमच्यात एक स्पेशल पदार्थ, मी स्वतः व्हेजिटेरियन असल्यामुळे हा व्हेज बाईट म्हणून आहे. याची चव तुम्हाला अत्यंत Same as it is chicken सारखीच तुम्हाला लागेल. हॉटेल टाईप ग्रेव्ही सुद्धा बघायला झणझणीत बघायला मिळते. मगाशी मी टेस्ट केले, इतकं सुंदर झालंय ना की हे असं वाटतं एकट्यानेच खाऊन टाकावं. त्याचबरोबर शाकाहारीसाठी इथे बिरडा सुद्धा चाललेला आहे. आणि आता ही सगळी तयारी कसली चालली आहे?
चिकनचा रस्सा.
आता इथे चिकनचा रस्सा होतोय, त्याची एक तयारी चालली आहे. सर्व आम्हा मुलांसाठी, महिला मंडळ सर्वांसाठी थंड आणलेला आहे, स्प्राईट, मोठ्यात मोठी बॉटल. हा इकडे राईस तयार आहे. काय चाललंय आता हे?
हे आता पाय भाजणार, त्यांना सोलणार आणि मध्ये चिरणार, मीठ लावणार आणि पुन्हा भाजणार आणि मुलांना खायला देणार.
हा. हा. हा हा. म्हणजे ही एक स्पेशल त्यातली रेसिपी, चिकनच्या पेक्षा वेगळी. पाय वगैरे फ्राय करून भाजून त्याला मीठ मसाला लावून हे खायला खूप एक मजाच असते. अतिशय आवडीने याच्यासाठी तर झुंबड पडत असते. त्याची तयारी चालली इकडे. ही आमची काकी. काकी, भाकऱ्यांची तयारी झाली की नाही?
भाकऱ्यांची नाही अजून.
आपले तर भाकऱ्या आता मळणकरांना किती देतो आपण एकेकाला?
दोन दोन, अडीच अडीच.
म्हणजे खातील तेवढ्या.
हा.
हा हा. बघा मंडळी, हे एक विशेष आहे हा. म्हणजे समाधानाशिवाय इथं दुसरं काहीच नाही. सगळीकडे आनंदी आनंद तुम्हाला आज बघायला मिळणार. मी म्हटलं ना सण आहे ते, खातील तेवढ्या भाकऱ्या खा, जसं अगदी मनसोक्त जेवण. आता बाकी वेगळा इथे अजून काहीच नाही. मस्तपैकी मनसोक्त जेवायचं.
ए या चिर.
कोंबडीचे पाय भाजायचा वास जो तिकडे गेला, त्याचबरोबर बघा खाणारे कसे हजर झाले. मी मगाशीच म्हटलं होतं. हे कशासाठी आलात?
कोंबडीचे पाय खायला.
<laughs> मला मंडळी हसू येईल. आमचं बालपण जे आहे ते हे सगळं पाण्यातच गेलेले आहे जे, आणि मुलांची तर खूपच आवड असते ही. बघा तयार झालेत की नाही. हे बघा अशा पद्धतीने फ्राय, याला व्यवस्थित सगळं करून आता चिरलं जाणार आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ मसाला टाकून ते खाण्यासाठी योग्य होतात. पाय चिरायची पद्धत बघा कशी आहे ती. आणि ह्याच्यात हातकंडा आहे, आमचे चुलते आहेत. तर अशी मस्तपैकी ते जे चिरले जाणार, तर त्याच्यात हे बघा मीठ टाकलेलं आहे आणि आता पुन्हा ते भाजण्यासाठी जाणार. फुललेल्या निखाऱ्यावरती लुसलुशीत होणारे हे पाय पाहून खाणाऱ्यांच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल.
लेफ्ट.
अखेरीस लेग फ्राय झालेले आहेत. आता तुम्ही बघताय. कोणाकोणाला आवडतं रे?
मला.
म्हटलं ना, ह्या लहान पोरांची बघ आता किती झुंबड पडले त्याच्यावरती. कसे झालेत पहा पुन्हा एकदा.
घ्या, एक एक घ्या. बाबासला विसरून ठेवा. मग घे तू. सक्षम कसा खाशील?
वाव.
काय भारी आहे.
त्या मळणीच्या दिवशी म्हणजे कायम चहावरतीच असतो. बस, त्याचं लक्ष पातेल्यात चहा, कोण माणसं आली, कोण गेली, कुणाला नाही मिळाला. हे बघा, अजून जेवणाची वेळ होत आली तरी पण चहा काय आमचा थांबलेला नाहीये. चिकन रस्स्याची जर करी पाहिलीत ना, तर लक्षात येईल कसा झणझणीत रस्सा झालेला आहे बघा. खूपच सुंदर. म्हणजे आता जेवण आता आमच्या अंतिम टप्प्यात आलेलं आहे. सगळ्यात जास्त लागतात ते म्हणजे भाकऱ्या. तेव्हा आता भाकऱ्यांची तयारी चाललेली आहे.
11, 12 ने 13.
पद्धत अशी आहे, खातील तेवढ्या भाकऱ्या द्यायच्या. आणि कोण दोन भाकऱ्या खातो, कोण अडीच पण भाकऱ्या खातो. आणि यावेळेला चिकन खाणाऱ्यांना तर चिकनशी भाकऱ्या खायला खूपच मजा येते. चुलीच्या जाळावरती होणारी भाकरी हिची चवसुद्धा वेगळी राहते. तिकडे भात तयार होतोय. आमची मावशी इकडे आता भाकऱ्या भाजते या बाजूला. मावशी, किती झाल्या भाकऱ्या?
मोजते, 13, 14.
14 भाकऱ्या झालेल्या आहेत अजून. किती लागतील आपल्याला एकूण भाकऱ्या तरी?
40 भाकऱ्या.
मंडळी, लक्षात घ्या, 40 एक भाकऱ्या लागणार आहेत. हा फेस्टिवल आमचा कसा असेल तो याचा अंदाज घ्या. थोड्याच वेळात पंक्ती पडलेल्या तुम्हाला बघायला मिळतील. तिकडे जेवणाची सुरुवात झालेली आहे आणि इकडे रस्स्याच्या वाट्या भरत आहेत. मळणीमध्ये जी धूळ तोंडामध्ये जाते ना दिवसभर, त्याच्यासाठी हा रस्सा अतिशय महत्त्वाचा ठरतो. आणि तुम्हाला सांगितलं ते हीच ती पंगत. आता आमच्या घरामध्ये ही जेवणाची पंगत बसलेली आहे आणि तुम्हाला बघायला मिळेल जेवणाच्या थाळीमध्ये काय आहे. शाकाहारींसाठी शाकाहारी आहे, मांसांसाठी चिकन. संपूर्ण कुटुंब एकत्र या ठिकाणी या जेवणाचा आता आस्वाद घेतोय. हे आमचे भोड भाऊजी, काय टेस्ट कशी आहे?
मस्त आहे.
हा.
शाकाहारी मटण आहे, शाकाहारी.
पोरांनो, काय काय खाल्लात रे? अरे, रात्रीचा किती वेळा जेवताय तुम्ही?
तिसरी पद्धती.
हे बघा, हे जसा जसा वेळ भेटेल तसं हे खाता येत. हा, सगळ्यांनी पोटभर जेवा, लागेल तेवढ्या भाकऱ्या घ्या. पोरांनो, लागेल तेवढ्या भाकऱ्या घ्या रे. आणि आमच्यात एक पद्धत आहे, भाकऱ्या जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत भात समोर आणत नाही आम्ही. तर मंडळी, माझ्या या घरगुती मळणीचा हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा. मी वाट बघतोय. आणि हो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.